रोजच्या नाश्त्यासाठी काय बनवायचं अशा प्रत्येक गृहिणींना प्रश्न पडतो. या पद्धतीचं अगदी पोटभरीचं आणि त्याचबरोबर मस्त चटपटीत लागणारं कुरकुरीत असा साउथ इंडियन पद्धतीचा पेसरट्टू किंवा अख्ख्या मुगाचा दोसा कसा करायचा ते पाहूया. तर या इथे मी तीन ग्लास इतकं अख्खे मूग घेतलेले आहे आणि त्याचबरोबर त्याच ग्लासने एक ग्लास इतकं तांदूळ घेतलेला आहे. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यामध्ये पुरेसं पाणी टाकून आपल्याला झाकून ठेवायचं आहे रात्रभर किंवा सात ते आठ तासासाठी, म्हणजे मूग आणि तांदूळ छान असं भिजेल इतपत. तर मूग आणि तांदूळ मी रात्रभर भिजत ठेवलेलं होतं, छान असं भिजल्या गेलेलं आहे. आता पुरेसं पाणी यामध्ये आहे, अगदी जास्तीचं पाणी नाही किंवा कमीच पाणी नाही. ह्याच पाण्याचा वापर करून आपल्याला मिक्सरला थोडं थोडं करून हे छान असं फिरून घ्यायचं आहे. तर मूग आणि तांदूळ फिरवते वेळेस आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी यामधलंच टाकायचं आहे, वेगळं टाकायचं नाही, म्हणजे पीठ छान आंबवते. आणि तर इथे आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. इतपत आपल्याला बारीक हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीचं आपण दोशाचं पीठ वगैरे तयार करून घेतो त्याच पद्धतीने. याच पद्धतीने सगळं मूग आणि तांदूळ आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे आणि एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. सगळं इथे मी हे दोशाचं पीठ छान असं मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. आता यामध्ये टाकण्यासाठी ठेचा तयार करून घ्यायचा आहे. आठ ते दहा हिरवी मिरची, मुठभर कोथिंबीर, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या टाकून मिक्सरला पाणी न टाकता याचा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आता इथे आपला ठेचा तयार झालेला आहे. आता पिठामध्ये टाकून घ्यायचा आहे. सोबतच इथे मी एक चमचाभर हळद, चमचाभर जिरेसुद्धा टाकून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकून एक दोन मिनटं हे पीठ छान असं एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. हलकं फुलकं पीठ होते आणि पीठ छान असं लवकर आंबल्या जाते. तर या ठिकाणी आपल्याला रात्रभर आंबट ठेवायची काय गरज नाही, लगेच आपल्याला डोसा करता येतात. तर हे पीठ मी फक्त पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवलेलं होतं. आता डोसा करून घेण्यासाठी डोशाच्या तव्याला टिश्यू पेपरने थोडंसं तेल लावून पसरून घेतलेलं आहे आणि एकसारखं गरम झालं की तयार करून घेतलेलं डोशाचं पीठ आपल्याला तव्यावर पसरून घ्यायचं आहे. तर मी अगदी पातळ केलेलं नाही, याच पद्धतीने थोडंसं घट्टच हे पीठ ठेवलेलं आहे. जर तुम्हाला जमत नसेल तर आणखीन यामध्ये पाणी टाकून तुम्ही थोडंसं पातळ करून घेऊ शकता, पण या पद्धतीने केलेला डोसा छान कुरकुरीत असा तयार होतो. तर एक पळीभर बॅटर इथे मी तव्यावर पसरून घेतलेलं आहे. एकसारखं या पद्धतीने गोल गोल फिरून घ्यायचं आणि या पिठाला छान एकसारखं पसरून घ्यायचं. डोसाचं पीठ वरच्या साईडला सुकलं की एका चमचा तेल टाकून घ्यायचं आणि डोसा जे आहे अशा पद्धतीने तवा गोल गोल फिरवून लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. कमी गॅसवर भाजायचं म्हणजे छान कुरकुरीत होतो. तुम्ही डाएटसाठी जर हे डोसा करत असाल तर तेल वगैरे वापरू नका, तरी देखील मस्त खमंग लागतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त पातळ असा हे डोसा तयार झालेला आहे. तर तुम्ही पलटून घेऊन भाजू शकता किंवा या पद्धतीने एकदा फोल्ड करू शकता तुमच्या आवडीनुसार.
तर तुम्ही बघू शकता मस्त कुरकुरीत असा आपला डोसा तयार झालेला आहे. याच पद्धतीने दुसरा डोसा सुद्धा तयार करून घेऊया. तर दुसरा डोसा करते वेळेस सुद्धा याच पद्धतीने तव्याला थोडंसं तेलानं एकसारखं टिश्यू पेपरने किंवा कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायचं. त्यानंतर पळीभर बॅटर यावर टाकून छान एकसारखं या पद्धतीने पसरून घ्यायचं. आणि लक्षात ठेवा, डोसा जे आहे कमी गॅसवर भाजायचा आणि डोसाचा तवा जे आहे मध्यम गरम असायला पाहिजे. जर जास्त गरम असेल तरीसुद्धा डोसाचं जे पीठ आहे व्यवस्थित पसरल्या जात नाही आणि कमी गरम असेल म्हणजे अगदीच गरम झालेलं नसेल तरीसुद्धा व्यवस्थित असं हे पीठ पसरलं जात नाही. मध्यम गरम असेल तर छान असं व्यवस्थित हे डोसा पसरल्या जाते. एक डोसा झाल्यानंतर तापमान जर तव्याचं जास्त वाटत असेल तर थोडंसं बंद करून त्यानंतर दुसरा डोसा तयार करायचा. तर या ट सगळ्या टिप्स तुम्ही फॉलो करून जर डोसा बनवताल तर तुमचा डोसासुद्धा मस्त कुरकुरीत असा बनतो. कमी गॅसवर भाजल्यामुळे मस्त एकसारखं भाजला जातो आणि कुरकुरीत तयार होतो. आणि हे जे पीठ आहे तुम्ही जर एक दोन तीन तास झाकून ठेवताल तर आणखीन छान फुगून येतो आणि पीठसुद्धा जास्त बरकतीचा होतो. जर तुम्हाला लगेचच खायचं असेल तर लगेचसुद्धा तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. आवडीनुसार तुम्ही यासोबत चटणी खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.